तर रामराम भावांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे SB journey. सगळ्यात सगळ्यात पहिला मी माझं इंट्रोडक्शन देतो. माझं नाव आहे सदाशिव भीमराव बसले. माझं काम इलेक्ट्रिशियनचं आहे. जास्त करून मी सोलरचं काम करतो आणि मी राहायला सांगलीवाडीमध्ये आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला रोज नवीन नवीन काहीतरी बघायला मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा.
रामराम भाऊ, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये SB journey. बरोबर बरोबर. अरे बघ हसते का नवऱ्या. तर आज आम्ही चाललोय कुंडल या गावात, सोलरचं काम आहे. पाळणा आणायला चाललेलो आहे आम्ही.
तर आत्ता आपण आलेलो आहे पाळणा घ्यायला. 100 रुपयाला दिवसाला भाडं असते पाळण्याचं. पाळणा अशा तऱ्हेने टाकलेला आहे त्यांनी. बरोबर 2 मिनटं.
आता आपण आलेलो आहे बेसूरमध्ये, पद्मभूषण डॉक्टर वसंतराव दादा पाटील प्रवेशद्वार, तंटामुक्त गाव.
हे सोलरचं पण काम आम्हीच केलं बघा.
तर पाळणा, अर्थिंगची गाडी आणि पाळणा सगळं मटेरियल घेतलेलं आहे. आता आपण चाललोय कुंडलला. आता टार्गेट आहे 4 वाजेपर्यंत काम संपवायचं आहे का नाही? बरोबर, 4 वाजेपर्यंत काम संपवून डायरेक्ट घरला यायचं आहे. काय पण करून काम संपवायचं आज. मागच्या टायमाला गेलो तेव्हा लाईट घेतली तिथं. आज 2 मशीनी घेतल्या, पाळणा घेतलाय, सगळे घेतले. आज थांबायचं नाही, आज संपवायचं आणि एका दिवसात. आता राहुलचा पण आलेला आहे. आज सगळे आम्ही दोघं तिघं कुंडलच्या साईडवर जाऊन साईड लवकरात लवकर आवरून घेतो. बेसूरमधून जाताना रेल्वे खाली फाटक पडलेला आहे. आता रेल्वे चाललेली आहे.
गाड़ी आ गए।
टार्गेट होतं 4 वाजेपर्यंत काम संपवायचं, पण असं वाटतंय की अडचणीमुळे 4 वाजेपर्यंत काय काम संपणार नाही आहे.
अरे इधर
तर आता आपण पोचलेलो आहे कुंडलमध्ये.
वाटर पार्क में आए हैं हम, इधर घूमने को, जाने को,
पैसा ठीक आहे, सौरभ फार्मच बंद.
आगे फिर से अंदर
वॉटर पार्क पासून अडकल गाडीमध्ये आली काय.
रुको रुको, सब्र करो सब्र करो, दो गाड़ियाँ गए, बहुत बड़ा अभी जाएगा। हाँ ऐसा आएगा।
वळेगा
चला, इथने आणि एक 2-3 किलोमीटर राहते या साईड आपली.
सीधा जाएगा.
रस्ता एकदम कच्चा आहे, शेतीचा रस्ता आहे रे ह्यो.
बघण्याचा दृष्टिकोन कच्चा आहे.
असं म्हणतोय रे.
माणूस कुठे गेला बघा.
राहुलला मागच आहे.
पाळणा बरं.
गाडी घासून मारायकडनं जात्या. जाऊ दे हळूहळू. हे जे सोलर दिसते ते पण काम आम्हीच केलं. ते कामाची क्वालिटी बघून आम्हाला अनेक काम मिळाले आहे का नाही सौरभ?
25 वर्षात काम करायला.
फक्त एकच की इथं लाईटच नसते बघल तेव्हा, कधी पण जाते ना कधी पण येते. आता आपली साईड इथं येत आहे, जवळच आहे,
पश्चिम
त्या घरावर मारलेलं आहे आपली साईड. कुठनंच घाल इथनं. तर आता पण पोचलेलो आहे आपल्या साईडवर.
तोंड बंद कर नुसता बरं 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 नाही वाटतं रे सध्या.
स्वागत करायला डॉगेशबाई उभारलेले आहेत.
काय करावं लक्षण.
डॉगेशबाई काय थांबायचं नाव घेऊन झाले, वरडायला लागले उठलं सुटलं. सौरभला बघून तर जास्तच वरडायचं आहे. पाळण्यावर उतरण्याची तयारी चालू झालेली आहे. इथनं पाळणा सोडून इथनं पायपा मारायचे आहेत खाली मीटरपर्यंत आणि इकडं अर्थिंग काढायचं आहे. साईड 4 वाजेपर्यंत संपूर्ण टार्गेट आहे आणि आज संपवल्याच्या वेळेस जाणार नाही इथनं.
और सध्या
जाऊ दे खाली. 4चं टार्गेट दिलं, आता वाजले 3. अजून एक तास एक तास वरात आपलं काम संपते. टार्गेटवर काम केलं, काम संपणार म्हणजे संपणारच. त्यामुळे आम्ही कायम टार्गेटवर काम करतोय, जेणेकरून काम लवकर करून घरला जाता येईल.
चालू सौरभ काम करत आहे आणि वर मी करत आहे. तर DCDB काम पूर्ण झालेलं आहे. तर राहते फक्त हे मोटर आणि DC जोडणी. ते पण 10-15 मिनिटात जोडून टाकतो.
सौर्य झालं का नाही? काय नाही पळी का अडकलं नाही?
इथला अर्थिंग चालू आहे.
अर्थिंग चालू आहे. हा जोडायचं चालू आहे. आत्ता DCDB जोडलाय. आवरते 4 वाजेपर्यंत आपलं.
असं काम करावं लागते भावांनो, काम क्वालिटी दिल्याशिवाय.
भावांनो, आज काम संपून आम्ही घरला परत चाललेलो आहे. सौरभ गाडी चालवत आहे. तर काय होते तुला असायला नेमकं? भाऊ गाडी राहुलला पुढे चाललेला आहे, दाखवतो. हा, राहुलला या गाडीवर बॅग दिलेली आहे आणि आम्ही पाळणा घेऊन बसलेलो आहे. तर नाद करते काय हॉटेल भाग्यश्री यायला लागते.